हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत टी ई टी नसलेल्या शिक्षकावर कारवाई काय होणार. राज्यामध्ये टी ई टी उत्तीर्ण नसलेल्या आणि सध्या सेवेत असलेल्या शिक्षकांची एकूण संख्या नेमकी किती आहे, त्याचबरोबर औरंगाबाद जिल्ह्यातील काय सद्यस्थिती आहे याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया टी ई टी नसलेल्या शिक्षकावर कारवाई काय. शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टी ई टी उत्तीर्ण नसताना शिक्षक म्हणून नियुक्ती दिलेल्यांच्या अडचणी वाढल्या आहेत. टी ई टी पात्र होण्यासाठी दिलेली मुदत मार्च अखेर संपते आहे, त्यामुळे या शिक्षकांचे काय असा पेच शिक्षण विभागासमोर आहे. टी ई टी पात्रतेचा नियम डावलत राज्यात बाराशेपेक्षा अधिक शिक्षकांना बेकायदा नियुक्ती देण्यात आल्याचा आरोप होतो. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा दोन हजार नऊ प्रमाणे शिक्षक होण्यासाठी पात्रता निश्चित करण्यात आली आहे. तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर त्यास सॉरी तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी त्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी बंधनकारक करण्यात आली. शासनाचा आदेश असतानाही दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यातील शिक्षणाधिकाऱ्यांनी नियमांना केराची टोपली दाखवीत बेकायदा शिक्षकांना नियुक्त्या दिल्या. हा सगळा प्रकार D T Ed B Ed धारकांनी समोर आणला. त्यानंतर त्यांनी कोर्टात या प्रकरणी लढा दिला. त्यावर प्रशासनाला कारवाई करण्याची प्रक्रिया करावी लागली. अशा बेकायदा नियुक्ती दिलेल्या शिक्षकांना पात्रतेसाठी मुदत देण्यात आली. मार्च दोन हजार एकोणवीसपर्यंत या शिक्षकांना टी ई टी पात्र होण्याची मुदत देण्यात आली. मुदत संपत असल्याने या शिक्षकांचे काय असा प्रश्न समोर आला आहे. त्यांच्यावर कारवाई काय होणार याकडे लक्ष लागले आहे. नियुक्ती रद्द होणार का असा प्रश्न बेरोजगार बे बेरोजगारांकडून उपस्थित केला जात आहे. शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्णतेखाली मार्च दोन हजार एकोणवीसपर्यंत मुदत दिलेली होती. त्यापूर्वी टी ई टी उत्तीर्ण नसलेल्या व सेवेत कायम झालेल्या किंवा अस्थायी शिक्षकांच्या सेवा समाप्त करण्याचा निर्णय घेण्यात आल्याने भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यासह काही महिने टी ई टी न झाल्याने शिक्षकांसमोरही प्रश्न आहे. याचबरोबर औरंगाबाद जिल्ह्यातील सद्यस्थिती काय आहे पाहूया. औरंगाबादमध्ये दोनशे पंच्याहत्तर शिक्षक, जिल्ह्यात दोन हजार तेरा नंतर नियुक्त केलेल्या शिक्षकांची संख्या दोनशे पंच्याहत्तर एवढी आहे, ज्यांनी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण केलेली नाही. यापूर्वी शिक्षक होण्यासाठी बारावी आणि शिक्षक अध्यापन पदविका डी एड अशी पात्रता होती. त्यात बदल करत केंद्र किंवा राज्य शासनाद्वारे आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आले. त्यासाठी परीक्षा घेणे सुरू झाले. असे असतानाही अनेक जिल्ह्यांमध्ये सर्रास नियम डावलत नियुक्ती देण्यात आल्या. त्यात औरंगाबाद जिल्ह्यात तब्बल पावणे तीनशे शिक्षकांचा समावेश आहे. या शिक्षकांचे काय, शिक्षणाधिकारी काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. एकंदरीतच काय तर राज्यामध्ये T E T उत्तीर्ण नसलेल्या व सध्या सेवेत कार्यरत असणाऱ्या तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर नियुक्ती झालेल्या शिक्षकांची संख्या बाराशेपेक्षा अधिक असल्याची माहिती समोर येत आहे. त्याचबरोबर औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये दोनशे पंच्याहत्तर शिक्षक टी ई टी उत्तीर्ण नसतानाही सेवेत असल्याची माहिती समोर येत आहे. याचबरोबर या टी ई टी उत्तीर्ण नसतानासुद्धा ज्या शिक्षकांना नेमणुका दिल्या, ही धक्कादायक माहिती जी आहे ही माहिती उघड झाली ते म्हणजे D T Ed B Ed बांधवांनी यांच्या विरोधात जी याचिका दाखल केली याद्वारे झाली. त्यामुळे प्रशासनाला यावरती आता कारवाई करणं बंधनकारक झालेलं आहे असं सुद्धा समोर येत आहे. त्याचबरोबर सद्यस्थितीत वेतन रोखण्याचे आदेश दोन जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकाऱ्यांकडून देण्यात आलेले होते. त्यानंतर पुन्हा ते पूर्ववत करण्यात आले आणि शिक्षण मंत्र्यांनी सुद्धा घोषणा केली की अशा प्रकारचे कोणतेही वेतन कपात होणार नाही. म्हणून आता एकतीस मार्च दोन हजार एकोणवीस काही दिवसावरतीच येऊन ठेपलेला आहे आणि या एकतीस मार्च नंतर या शिक्षकावरती कोणती कारवाई केली जाते किंवा कोणत्या प्रकारची भूमिका प्रशासन अवलंबते हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं ठरेल. एकीकडे राज्यातील लाखो D T Ed B Ed बांधव नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत, त्यांची अपेक्षा वेगळी असणार आहे, तर एकीकडे नोकरीच्या नोकरी लागल्यानंतर ती टिकवण्यासाठी सुद्धा हे डी एड बी एड झालेले टी ई टी पात्रता नसलेले उत्तीर्ण नसलेले शिक्षकसुद्धा कोर्टामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे त्यांचाही काय निर्णय येतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर एकीकडे नोकरी मिळवण्यासाठी संघर्ष असेल तर एकीकडे नोकरी टिकवण्यासाठी सुद्धा संघर्ष असणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक भरतीविषयक अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.